सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कृषी विभागाने वाटप केलेल्या फवारणी पंप आणि कापूस साठवून बागेची पाचोरा कृषी विभागाच्या तपासणी पथकामार्फत पाहणी करण्यात आली. राज्य पुरस्कृत एकात्मक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया पिकांची उत्पादकता वाढ व मूल्य साखळी योजना 2024-2025 अंतर्गत महाडीबीटी पोर्टलवरील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप तसेच कापूस साठवणूक बॅग 100% अनुदानाखाली वाटप करण्यात आल्या. या वस्तूंची तपासणी पाचोरा कृषी विभागाच्या पथकामार्फत करण्यात आली. nashik विभागीय कृषी सहसंचालक यांच्या आदेशाने नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील उपविभागीय कृषी अधिकारी तानाजी खर्डे व मंडळ कृषी अधिकारी बागुल साहेब यांनी चाळीसगाव तालुक्यातील वाघाळी, पातोडा, तरवाडे, लांबे वडगाव येथील महाडीबीटी पोर्टलवरील लॉटरी पद्धतीने निवड झालेल्या पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना 100% अनुदानावर मिळालेल्या कापूस साठवणूक बॅग आणि बॅटरी ऑपरेटर फवारणी पंप यांची तपासणी करण्यात आली. याप्रसंगी कृषी अधिकारी संजय चव्हाण साहेब, कृषी पर्यवेक्षक D. D. Patil, VM Honde, कृषी सहाय्यक प्रणव शिंदे, RB Pawar यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
मी तालुका कृषी अधिकारी चाळीसगाव. आत्ताच बॅटरी पंप ऑपरेटेड पंपचे वाटप झालेलं आहे. तर त्यात ते जी योजना होती ते ऑनलाईन शेतकऱ्यांचे फॉर्म मागवले गेले, त्यानुसार लॉटरी पद्धतीने आपण लाभार्थ्यांना ते पंप वाटप केले गेले आणि ते पंपांचे चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचे अभिप्रायही आलेले आहे. त्यात त्यांना ते वापरल्यामुळे नक्कीच त्यांची जी क्वालिटी बॅटरी पंपाची तीसुद्धा चांगली आहे. तसेच अशाच प्रकारची परत योजना आली तर त्याची नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत प्रचार व प्रसिद्धी केली जाईल. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.